Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं श्रीगोंदा येथील कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. तत्पूर्वी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा जो आपला कार्यक्रम आहे, संवाद पत्रकारिता संवाद यात्रा, ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जात आहे. दीक्षाभूमीपासून मंत्रालयापर्यंत ही संवाद यात्रा जाणार आहे. लोकशाहीच्या बळकटीसाठी आणि पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी ही संवाद यात्रा असेल आणि या संवाद यात्रेच्या माध्यमातून पत्रकारांचे सर्व प्रश्न शासनाच्या दरबारामध्ये मांडण्याचा हक्क या ठिकाणी पत्रकारांना निर्माण झालेला आहे. संपूर्ण संवाद यात्रेमध्ये आपण पाहिलं, शिर्डी या ठिकाणी आपली संवाद यात्रा येणार आहे. त्यावेळेस तिचं उत्स्फूर्त स्वागत अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने करण्यात येणार आहे आणि अहमदनगर जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं माझी जी जबाबदारी आहे, सर्व पत्रकारांना सोबत घेऊन या संवाद यात्रेला आपण सामोरं जातो. या संवाद यात्रेचा मुख्य उद्देश हाच आहे की पत्रकारांचे जे प्रश्न आहेत, आपण पाहिलं लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण पत्रकारिता म्हणतो, परंतु पत्रकारांचा जो न्याय हक्क आहे तो पत्रकार आज वंचित आहे, पत्रकार उपेक्षित आहे. आपण उपेक्षितांच्या व्यथा पत्रकार पेपरमधून मांडत असतो, परंतु आज पत्रकारच उपेक्षित झाला आहे. पत्रकारांच्या मुलाबाळांचं शिक्षण असेल, पत्रकारांचा घराचा प्रश्न असेल, पत्रकारांचं आपण पाहिलं छोटं मोठं एक किरकोळ मानधन पेपरच्या माध्यमातून पत्रकारांना मिळतं किंवा वर्षातून एखादी जाहिरात एखाद्याकडून मिळाली तर तिच्या माध्यमातून त्याचा प्रपंच चालू शकत नाही. अनेक लोकांना आपण मानधन देतोय, लाडकी बहीण आली, लाडका भाऊ आला आणि पत्रकारांना बाकी काहीच नाही. तर माझं असं म्हणणं आहे, लोकशाहीमध्ये आपण सर्वांना प्रत्येक गोष्टीचा मोबदला देत असतो. जसं आपण रिटायर झाल्यानंतर पेन्शन भेटते, कलावंताला सुद्धा त्या ठिकाणी पेन्शन भेटते. त्याच्यामध्ये कलाकार असतील किंवा साहित्यिकांना पेन्शन भेटते. पत्रकार हा सुद्धा एक साहित्याचा भाग आहे. पत्रकार हा एक साहित्यिकच असतो, कारण तो लेख लिहित असतो. इथंभूत माहिती समाजाची, समाजामध्ये काय घडतंय याची माहिती मांडण्याचं काम यथार्थ दर्शन हा पत्रकार देत असतो. त्याच्यामुळे पत्रकार हा सुद्धा साहित्यिक आहे. शासनाने पत्रकारांकडे पाहून त्याच्या सर्व्हिस नंतर म्हणजे 20 ते 25 वर्षानंतर पत्रकारांना सुद्धा मानधन शासनाच्या रूपाने मिळालं पाहिजे, पेन्शन योजना चालू झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे टोल माफीचा प्रश्न आहे. पत्रकार एवढा सदन नसतो तो टोल भरू शकतो असं, तर ते टोल माफीचा एक प्रश्न आहे. त्याचप्रमाणे पेन्शनचा जो प्रश्न आहे पत्रकारांचा, हा सुद्धा शासन दरबारी मांडण्यात आलेला आहे. आणि ह्या संवाद यात्रेच्या माध्यमातून सरकारकडे आमची एवढीच मागणी आहे, पंतप्रधान असतील किंवा मुख्यमंत्री असतील राज्याचे, यांच्याकडे एवढीच मागणी आहे, या पत्रकाराच्या प्रत्येक प्रश्नावर आपण त्या ठिकाणी मागण्यांचा विचार करून गांभीर्याने विचार करावा आणि पत्रकारांना न्याय देण्याचं काम करावं, एवढीच आमची अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे वर्तमानपत्र असतील किंवा न्यूज एजन्सी असतील, या सर्वांचे वेगवेगळे प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये वर्तमानपत्रांचे जे प्रश्न आहेत ते आमचे प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे साहेब असतील, प्रदेश सचिव विश्वासराव आरोटे साहेब असतील, प्रदेश संघटक संजयजी भोकळे साहेब असतील, हे मांडतात. तर शासनाने त्याचाही विचार करावा आणि त्याही प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आम्हाला मदत करावी, हीच आमची शासनाकडे अपेक्षा आहे. या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून आमची शासनाकडे हीच माफक अपेक्षा आहे.